लोक राजे हो इतके बाजिंदे आहेत ना, काय करतील सांगताच येत नाही ना. हा दुधावाला भाऊ, कॅन दिसली का पिवळी निळी, लावली ना गाडी एका धुऱ्यावर. आणि त्या बाजूनं आहे की नाही, त्या ठिकाणी आहे म्हटलं ढोराईचा पाणी प्याचा हौद. आता दादा उतरले खाली, तिकडे अक्कू आहे. हा अक्कूही तिकडे ढोर नसताना पाणी पित असेल. म्हणजे कुत्र्याचं उष्ट पाणी, ढोराईचं उष्ट पाणी. आता भाऊ उतरले, पहा आता भाऊ काय करतात. भाऊ घेऊन आले अंदाज, किती पाणी टाका लागते तर. इकडचा अंदाज घेऊन आले, इकडे किती पाणी टाका लागते तर. घरी म्हणते की नाही बाई, आमच्या घरचं दूध एकदम कोरं, एकदम कोरं दूध आहे म्हणते. आणि त्या दुधात पाना आता भाऊनं काढलं माप, बरोबर लिटरचं माप काढलं. जरासं पाणी इकडे तिकडे इकडे तिकडे केलं. आता पा भरला भाऊनं ते माप आणि बरोबर दुधाच्या टाक इकडे तिकडे पाहून राहिलं, कोणी पाहते का बा आपल्याले, चोर आले भीती चांदण्याची म्हणतात. हा पा इकडे एक टाकलं 1 लिटर, अजून एक दुसरं माप घेतलं आता भरून. हा पा हे अजून एक माप घेतलं भरून. आता हे माप दादा भरून राहिले. पा बापा काय लोक आहेत राजे हो खराब. हा पा एक सायकलवाला आहे बरं, तिकडे चालला बरं, त्या सायकलवाला तिकडे पाहिलं बिन, पण तर काही करत असेल बा, भांडं गिंडं धुत असेल, पण त्यानं काही फार लक्ष दिलं नाही. हा पा एक अजून टाकलं दुसरं, असं 2 लिटर म्हणजे त्यानं समजा जे कॅन जर 25 लिटरची असेल तो 2 लिटर पाणी त्यात टाकला आहे. पाणी तर लय जण टाकतात म्हणा दुधा धंदा म्हटलं की, अरे पण जरा शुद्ध पाणी टाका ना बाबा. मी तर काही त्याचं हे करत नाही की बाबा लोकांनी दुधात पाणी टाकायला पाहिजे. हे पा भाऊनं टाकलं पाणी. आता ते जे दुसऱ्या कलरची आहे की नाही, शेंद्र्या कलरची कॅन, ते उघडली, तिचा अंदाज घेतला भाऊनं. आता त्याच्यातही टाकते पाणी. काय राजो लोक खराब आहेत हो या जगात. हे घटना आहे अमरावती शहरातल्या MIDC परिसरातली. या दादानं राजो एकदम हौदातलं ढोरं प्याचं पाणी असते की नाही, ते पाणीच त्यात टाकलं ना, हे बरोबर नाही ना राजो. तर प्रशासनानं की नाही ते अन्न आणि औषध विभाग आहेच का खरं अमरावतीत, मला हाच ते विचार पडते. अरे साऱ्या जमान्याचा एकदम विचित्र माल तो सारा विकणं चालू आहे. पाय दुसरे भाऊ आले एक, ते फोन आले, ते विचारून आले, का रे बा काय करतं? तो म्हणून भांडं गिंडं धुतो. पण त्या भाऊचं काय म्हणणं आहे काय माहीत. हा पा अशी येईन त्यात टाकलं दूध, आता गाडीला मारतात किक आणि दादा चालले. म्हणजे अशा प्रकारच्या घटना जर राजो ह्या होत असतील ना, तर लोकांच्या आरोग्यासोबत किती मोठा खेळवाड झाला हवा. तर प्रशासनानं याच्यावर की नाही कारवाई करावी. बा हे बरोबर नाही ना, लोक लेकरं लहान लहान लेकराला दूध पाजतात हो, आणि असे एकदम त्यात की नाही चामडोक असतात. आणि हे ॲक्च्युअल फुटेज, एवढ्या मोठ्या त्या ठिकाणी ढोरं येतात पाणी प्यायसाठी, कोणतरी सार्वजनिक बांधला आहे बा ढोरा वासरासाठी, पण हे उभारे लोक त्याचा असा दुरुपयोग करतात. अशा लोकांवर लवकरात लवकर प्रशासनानं कारवाई करावी असं लोकांचं म्हणणं आहे. पहा एवढे मोठे ढोरं, त्या ढोराच्या तोंडाची लाय त्यातच पडते आणि त्या लाईचं पाणी राजो ढोराईचं उष्ट पाणी त्या दुधात टाकून लोकांच्या घरी. बाई म्हणते एक नंबर कोरं दूध आहे म्हणते, घ्या फक्त 60 रुपये लिटर. आणि हे दूध उपलब्ध आहे म्हटलं अमरावतीत.